लगेच संगीताला फोन करते. संगीताला कॉल करते. त्यावेळी संगीता भाजी निवडत असते. कलाचा फोन हा स्पीकरवरती ठेवते आणि म्हणते की बोल गं कले, काय म्हणतेस? कला म्हणते की आई अगं एक गुड न्यूज आहे. असं म्हटल्यानंतर संगीताला वाटतं की गुड न्यूज म्हणजे ह्या दोघांची गुड न्यूज आहे, त्यांना बाळ होणार आहे असं संगीताला वाटतं. संगीता म्हणते की बापरे, गुड न्यूज, बरं झालं कले, चोर रोटी भरल्याशिवाय कोणाला सांगू नको घरामध्ये किंवा इतर लोकांना. कला म्हणते की अगं आई ती गुड न्यूज नाही, मी म्हणते की कला म्हणते जेव्हा अगं आई गुड न्यूज म्हणजे ती नाही आहे म्हटल्यानंतर सगळे चांदेकर हसू लागतात, कारण सगळ्याला कळलेलं असतं की संगीताने नक्की कुठल्या गुड न्यूजचा अर्थ घेतलेला असतो. हे सगळेजण कलाकडे बघून हसत असतात. कला थोडी साईडला येते आणि संगीताला म्हणते की अगं आई गुड न्यूज म्हणजे आमच्या सोहमचं लग्न ठरलेलं आहे. सोहम आणि अनामिका यांचं लग्न 2 दिवसामध्ये आहे, त्यांचं लग्न ठरलेलं आहे. ही गोष्ट ऐकून संगीताला खूप मोठा धक्का बसतो. संगीता म्हणते की काय? त्यावेळी आबा आणि दिनकरराव आणि काजल देखील तिथे आलेले असतात. फोन स्पीकरवरती असल्याने ही सर्व बातमी त्यांनी ऐकलेली असते. काजलला खूप वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यातून पाणी डबडबलेलं असतात. संगीताचा आवाज खाली गेलेला असतो. त्यावेळी कला विचारते, काय गं आई, तुला आनंद नाही झाला का, एवढी मी गुड न्यूज दिली ते? त्यावेळी संगीता म्हणते की नाही गं, अगं तसं नाही आहे, माझ्या घशात थोडंसं काहीतरी अडकलं आहे ना, त्यामुळे मी शांत बसले होते. काही नाही, सोहमरावांना आमच्याकडून अभिनंदन सांग, त्यांना जरी काही मदत लागली तरीसुद्धा आम्हाला सांग, असं ती म्हणते. तिकडे कला म्हणते की हो आई, लगेच सांगते. कला रजनीला म्हणते की रजनी मॅडम, अहो आई म्हटली आहे की कोणतीही मदत लागली तर नक्की सांगा, मदत करायला येईन. रजनी म्हणते हो हो, मी नक्की सांगेन. कला संगीताला सांगते की आई हे बघ, मी तुला सांगितलं ना, एक काम कर, बाबा आणि काजलला घेऊन इकडे ये, तुम्ही तिघंही इकडे या. आई म्हणते हो आणि फोन ठेवते. असं म्हणल्यानंतर संगीता म्हणत असते की आता मी काय करू, काजलला या सर्व गोष्टींबद्दल कसं सांगू, कारण तिचं ऑलरेडी सोहमवरती प्रेम असतं आणि हे गोष्ट सांगितल्यानंतर संगीता म्हणते की माझ्या काजलला खूप मोठा धक्का बसणार असतो. त्यामुळे ती म्हणते की नाही नाही, पण मला सांगावंच लागेल की सोहमरावांचं लग्न ठरलेलं आहे, असं ती मनातल्या मनात बोलत असते.